माधवीचा नवरा परदेशात काम करायचा. माधवी चार महिन्यांची गरोदर होती, म्हणून तिचा नवरा परदेशातून तिच्यासाठी जो काही पैसे पाठवायचा ते सर्व पैसे तिचा मोठा दीर आणि सासू माधवीकडून हिसकावून घ्यायचे. तिचा सारखा छळ करायचे. गरोदरपणात उपासमारीमुळे तिला खूप अशक्तपणा आला आणि त्यामुळेच तिच्या पोटातल्या बाळाचा मृत्यू झाला. तेव्हा माधवीची सासू माधवीलाच दोष देऊ लागली, बोलू लागली की तूच बाळाला जाणून बुजून मारले आहे. आणि मग मध्यरात्री माधवीच्या मोठ्या दिराने आणि सासूने मिळून तिला घराबाहेर हाकलले. ती रस्त्याच्या कडेला बसून रडत होती. तेवढ्यात अचानक एक बाई माधवीला तिच्यासोबत एका झोपडीत घेऊन आली. आत पाऊल टाकताच तिकडे स्वतःच्या नवऱ्याला समोर पाहून माधवी किंचाळली, कारण तिचा नवरा तर परदेशात होता आणि आता त्या झोपडीत. माधवी चार महिन्यांची गरोदर होती. एके दिवशी काम करत असताना अचानक ती चक्कर येऊन खाली पडली आणि तिच्या डोक्याला गंभीर जखम झाली. जेव्हा तिला शुद्ध आली तेव्हा तिला समजले की तिच्या बाळाचा मृत्यू झाला आहे. माधवीची रडून रडून खूप वाईट अवस्था झाली होती, कारण तिचं जगण्याचं एकमेव साधनही तिच्यापासून हिरावून घेतलं गेलं होतं. नवरा परदेशात असताना फक्त आपल्या होणाऱ्या बाळासाठी ती सासूची आणि दिराची सगळी क्रूरता सहन करत होती. प्रत्येक दुखाचे लोट ती सहन करत होती, पण तो छोटासा जीवही तिला आता सोडून गेला होता. कितीतरी वेळ ती तिच्या मुलाबद्दल अश्रू ढाळत राहिली, पण तिच्या अश्रूंना कोणी हात लावणारं नव्हतं आणि तिची पर्वाही करणारं कोणी नव्हते. तिच्या जवळच बसलेल्या तिच्या सासूने तिच्याकडे द्वेषपूर्ण नजर टाकली आणि ती असे काही बोलली की माधवीचा तर आत्माच हादरला. तिची सासू बोलू लागली की तुला मूल नको होतं हे तर मला आधीच माहीत होतं. हे मूल तुझ्या घशातील काटा होता, त्याच्यामुळे तुझे स्वातंत्र्य संपत होते, म्हणूनच तूच त्याला मारलेस. दाद दिली पाहिजे तुझ्या हिमतीला. मुलाला मारण्यामागे तुझा काय हेतू आहे हे मला चांगलंच ठाऊक आहे. तुला वाटतं की मी इतकी मूर्ख आहे की मला समजू शकत नाही की एका चांगल्या बाईचं मूल अचानक कसं मेलं. दीपकने मला आधीच सावध केलं होतं की ती लवकरच असे काहीतरी करेल, पण मीच मूर्ख होते जो विचार करत होते की एक आई आपल्या बाळासोबत हे असे कधीच करू शकत नाही. पण माझा मोठा मुलगा बरोबर बोलत होता. तुझ्यासारखी या जगात इतकी वाईट चारित्र्य असलेली दुसरी स्त्री कोणतीही नाही. सासूचे हे बाणासारखे टोचणारे बोलणे ऐकून माधवी आणखीनच रडू लागली आणि मग रडत रडतच हात जोडून बोलू लागली की आई, मी काहीही केलं नाही, कळत नाही माझं मूल कसं मेलं. सकाळपासून मी घरकामात व्यस्त होते, अचानक चक्कर आली आणि मग हे सगळं झालं. माधवी सासूला समजवण्याचा खूप प्रयत्न करत होती, पण त्या जुलमी सासूने तिच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही. ती म्हणाली की तुला तुझ्या प्रियकरांना भेटण्याचे स्वातंत्र्य हवे होते, त्यामुळेच तू या मुलाचा खून केला.
असे म्हणत माधवीच्या सासूने डॉक्टरांचं न ऐकता माधवीचा जबरदस्तीने दवाखान्यातून डिस्चार्ज घेतला आणि तिला रिक्षात बसवून घरी नेले. अशक्तपणामुळे माधवीला अजूनही चक्कर येत होती, पण तिच्या सासूला तिच्यावर अजिबातच दया आली नाही. तिच्या सासूने तिला घरात ओढत आणले आणि जमिनीवर ढकलून दिले. मग बोलू लागली की तुझा सामान बांध आणि आत्ताच्या आत्ता इथून निघून जा. मी तुला एक क्षण देखील या घरात बघू शकत नाही. आता मी तुझे काहीही ऐकणार नाही. या घरातून चालती हो. सासूचे हे शब्द ऐकून माधवीला तर जणू असे वाटत होते की ही धरती फाटावी आणि ती त्यात सामावून जावी. ती तिच्या सासूच्या पायाशी बसली, तिचे पाय धरून रडू लागली. बोलू लागली की आई, माझ्यावर दया करा, मला या घरातून बाहेर काढू नका. हे माझ्या पतीचे घर आहे, मी येथे सन्मानाने राहते. पण माधवीच्या सासूला तिची दया आली नाही. आजवर त्यांचा मोठा मुलगा दीपक म्हणजे माधवीचा मोठा दीर सुरुवातीपासूनच माधवीच्या विरोधात होता. तो नेहमीच माधवीला वाईट चारित्र्याची असल्याचे सिद्ध करण्यात टपला होता. माधवीवर तर त्याची स्वतःचीच दृष्टी खराब असताना देखील त्याने जाणीवपूर्वक माधवीविरुद्ध असा सापळा रचला. तो स्वतः वाईट गोष्टी करायचा आणि दोष माधवीवर लावायचा. कुठल्या ना कुठल्या बहाण्याने तो माधवीला छतावर बोलवत असे. तो तिच्याशी खूप घाणेरडं बोलायचा आणि नंतर त्याच्या आईला सांगायचा की माधवीचे गल्लीतल्या मुलांसोबत लफडं आहे, त्यामुळेच ती छतावर जाते. माधवी सर्व बाजूंनी वाईटरित्या अडकली होती. तिचा नवराही तिच्या सोबत नव्हता, तो परदेशात होता. त्यामुळे तिला सासू आणि मोठ्या दिरासोबत जगावे लागत होते. पण हे दोघे मिळून आपल्याकडून हे छत हिरावून घेतील आणि अशा प्रकारे तिला लाचार करतील हे तिला माहीत नव्हते. माधवीच्या सासूने तिला घराबाहेर काढले आणि तीही पोटदुखीमुळे रस्त्याच्या कडेला बसली होती. तिच्याकडे अश्रू ढाळण्याशिवाय पर्याय नव्हता. ना तिच्याकडे तिच्या नवऱ्याचा पत्ता होता ना त्याचा फोन नंबर होता. माधवीने महेशसोबत स्वतःच्या पसंतीने लग्न केले होते. महेशशी लग्न करण्यासाठी तिने स्वतःच्या आई वडिलांशी सगळे संबंध तोडले होते. म्हणून आता तिच्याकडे माहेरी परत जाण्याचाही मार्ग नव्हता. तिच्या मनात आता वारंवार आत्महत्येचे विचार येत होते, कारण आता तिच्याजवळ जगण्याचं कोणतंच कारण शिल्लक राहिलं नव्हतं. तिला ते दिवस आठवू लागले जेव्हा ती पहिल्यांदा तिच्या नवऱ्याला म्हणजेच महेशला भेटली होती. माधवी आणि महेशची पहिली भेट तेव्हा झाली जेव्हा माधवीच्या वडिलांना हृदयविकाराचा झटका आला होता. त्यांना ज्या हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले त्या हॉस्पिटलमध्ये महेश वॉर्ड बॉय म्हणून काम करत होता आणि तिथेच तो माधवीच्या वडिलांची काळजी देखील घ्यायचा. दररोजच्या बैठकांमुळे तिथे दवाखान्यातच माधवी आणि महेशची चांगली ओळख झाली. मग असेच दोघे हळूहळू एकमेकांना पसंत करू लागले आणि मग नंतर दोघांनी एकमेकांना स्वतःचे फोन नंबर दिले. काही दिवसातच माधवीचे वडील बरे होऊन घरी आले, पण महेशने माधवीला फोन करणे सोडले नाही. महेश फार शिकलेला नव्हता, त्याने मोजकेच कोर्स केले होते, त्यामुळे त्याला वॉर्ड बॉय म्हणून काम मिळाले. त्याचे उत्पन्न काही विशेष नव्हते, पण म्हणतात ना, प्रेमात पडलेला माणूस या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देत नाही. तसेच माधवीच्या बाबतीतही झाले.
तसा तर महेश मनाने खूप चांगला होता. तो देखील माधवीवर मनापासून प्रेम करत होता. प्रेमात पडल्यावर महेश माधवीला पुन्हा पुन्हा लग्नाविषयी बोलू लागला. माधवीला देखील हेच हवे होते, पण तिचे घरचे तिचे लग्न एका सामान्य व्यक्तीशी करणार नाहीत हे तिला माहीत होते, कारण ती खूप श्रीमंत कुटुंबातील मुलगी होती. तिचे वडील मोठे बिझनेसमॅन होते आणि त्यांनी आपली मुलगी अशा मुलाला कधीच दिली नसती ज्याला नीट शिक्षणही घेता आले नाही. त्यामुळे माधवी संकोचली, पण महेशचे प्रेम खरे होते म्हणून तो नातं पाठवण्याचे बोलत राहिला. आणि मग खूप विचार, समज आणि धैर्यानंतर माधवीने त्याला नात्याला पाठवण्याची परवानगी दिली. महेशने आई आणि मोठा भाऊ दीपकला नातं घेऊन माधवीच्या घरी पाठवलं. पण त्याचा मोठा भाऊ दीपक इतका अशिक्षित होता की तो माधवीच्या वडिलांशी नीट बोलूही शकत नव्हता. महेशची आईसुद्धा माधवीच्या मोठ्या घराकडे विचित्र नजरेने पाहत होती. महेशच्या आईची नजर घरगुती गोष्टींवर जास्त होती आणि माधवीच्या वडिलांनी हे लगेच ओळखले होते, म्हणून त्यांनी पहिल्या भेटीतच हे नाते नाकारले. आणि त्यांनी माधवीलाही समजावून सांगितले की महेश चांगला मुलगा असला तरी त्याचे कुटुंब खूप अज्ञानी आणि लोभी लोक आहेत. महेशचा मोठा भाऊ दीपकही नोकरी करत नसून तोही दीपकच्या पगारावर फुकटचा खात आहे. तो एक क्षुद्र आणि स्वार्थी माणूस दिसत होता. माधवीच्या वडिलांनी तिला समजावले की अशा लोकांशी आयुष्यभर सहवास करणे मूर्खपणाचे ठरेल. मात्र माधवीचे महेशवर इतके प्रेम होते की तिने वडिलांशी भांडण केले आणि महेशसोबतच लग्न करणार असल्याचे सांगितले. तिच्या वडिलांनी तिला कोणत्याही परिस्थितीत महेशसोबत पाठवणार नाही असे स्पष्ट सांगितले. इकडे महेश देखील माधवीवर रागवला होता. तो म्हणाला की माझ्या आईला मोठ्या कष्टाने मी तुझ्या घरी पाठवले होते. त्यांनी माझ्यासाठी दुसरी मुलगी आधीच पसंत केली होती, पण तुझ्या घरच्यांनी असा नकार देऊन माझ्या आईचा अपमान केला. आता तू स्वतः माझ्याकडे ये आणि आपण न्यायालयात जाऊ. हे ऐकून माधवी खूप घाबरली. माधवीची अशी अजिबात इच्छा नव्हती की तिचं हे लग्न तिने आई वडिलांच्या विरोधात जाऊन करावं. इतर मुलींप्रमाणे तिलाही तिच्या आई वडिलांच्या मार्गदर्शनाखाली राहायचं होतं, पण इथे सगळे प्रकरणच बिघडले होते. त्यामुळे एकीकडे ती तिच्या वडिलांना या नात्याबद्दल पटवून देत होती आणि दुसरीकडे महेशला एकदा पुन्हा त्याच्या कुटुंबाला पाठवायला सांगत होती. पण दोन्ही बाजूंनी स्पष्ट नकार आला. माधवीचे वडील महेशच्या कुटुंबाला भेटायला तयार झाले नाहीत आणि इकडे महेशची आई देखील पुन्हा माधवीच्या घरी नातं घेऊन जाण्यास तयार झाली नाही. महेशचं माधवीवर खूप प्रेम होतं, पण तो त्याच्या आईवरही खूप प्रेम करत होता आणि माधवीच्या आई वडिलांनी त्याला त्याच्या आईसमोर कसे नाकारले याचा त्याला राग आला होता. जेव्हा माधवी दोन्ही बाजूंनी पूर्णपणे अडकली तेव्हा तिने तेच केले जे लोक प्रेमात करतात. एका रात्री माधवीने तिच्या वस्तू पॅक केल्या आणि घर सोडले. दुसऱ्या दिवशी सकाळी ती कोर्टात होती. त्या दोघांनी कोर्टात लग्न केलं आणि मग माधवी महेशची बायको झाली.
कोर्ट मॅरेज झाल्यानंतर ती आपल्या घरी परतली, पण तिच्या वडिलांनी तिच्यासाठी घराचे दरवाजे कायमचे बंद केले. ते माधवीला म्हणाले की काही दिवसातच तुला तुझी चूक लक्षात येईल, तुझ्या चुकीच्या निर्णयाचा तुला आयुष्यभर पश्चाताप होईल आणि मग पालक आपल्या मुलांच्या बाजूने कसे निर्णय घेतात हे तुला समजेल. असे म्हणत माधवीच्या वडिलांनी माधवीसोबत सर्व संबंध तोडले. मग माधवी महेशचा हात धरून सासरी पोहोचली, जिथे प्रत्येक पावलावर तिच्यासाठी एक नवीन परीक्षा उभी होती. महेशने देखील आईला न सांगता लग्न केले, म्हणून माधवीला दारात पाहून महेशच्या आईने एकच गोंधळ घातला. ती बोलू लागली की या मुलीच्या वडिलांनी आमचा अपमान करून आम्हाला घरातून हाकलून दिले आणि तू तिच्यासोबतच लग्न केलं, पण मी तिला या घरची सून म्हणून कधीही स्वीकारणार नाही. महेशच्या आईने माधवीला स्वीकारण्यास स्पष्टपणे नकार दिला. तेव्हा महेशने मोठ्या कष्टाने आईला माधवीला सून म्हणून स्वीकारायला पटवून दिले. मुलाला दाखवण्यासाठी आईने माधवीला घरात जागा दिली, पण ती तिला कधीच तिच्या हृदयात जागा देऊ शकली नाही. मग याच घरात माधवीच्या मोठ्या दिराने म्हणजे दीपकने माधवीसमोर नवीनच अडचण निर्माण केली होती. त्याने आईला वारंवार सांगितले की माधवी ही वाईट चारित्र्याची मुलगी असावी, जिने महेशला अडकवले होते आणि हे माधवीच्या सासूच्याही मनात होते. महेश आणि माधवीने एक महिना एकत्र घालवला. दोघेही एकत्र आनंदी होते. सासूबाईंनी घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या तिच्यावर टाकल्या आणि तिला टोमणेही मारत होत्या. ती तिला येऊन सांगायची की ती त्यांच्या घरची सून म्हणून रिकाम्या हाताने आली होती आणि आता ती त्यांच्यावर ओझं झाली आहे. माधवीने ही गोष्ट महेशला सांगितली असती तर त्याला खूप काळजी वाटली असती आणि हे बघून हळूहळू तिची जीभ तिच्या सासूबद्दल तक्रार करणे बंद झाली. ती फक्त मूकपणे हे सर्व सहन करत होती. कधी कधी तिला वाटायचं की तिचे वडील बरोबर होते. तिला तिच्या घराची खूप आठवण येत होती. अनेकदा आईला आठवून ती खूप रडायची, पण मग महेशच्या प्रेमाने तिची प्रत्येक जखम भरून निघायची. मग लग्नाच्या दुसऱ्याच महिन्यात महेशची नोकरी गेली आणि तो बेरोजगार झाला. तेव्हा त्याचा दोषही माधवीवरच लावण्यात आला की तिची पावलं या घरात पडण्यानेच महेशची नोकरी गेली. घरातलं वातावरण बघून माधवीला आश्चर्य वाटायचं की तिचा मोठा दीर काही काम न करता फक्त दिवसभर घरात बसून खात असतो आणि तिची सासू मात्र फक्त महेशलाच नोकरी गमावण्याबद्दल बोलत होते, पण मोठ्या मुलाला काहीही बोलत नाही. नोकरीची समस्या अजून संपलेली नव्हती की तेव्हाच देवाने त्यांना एक चांगली बातमी दिली, जे ऐकून कोणत्याही जोडप्याला खूप आनंद होईल. पण या आनंदाच्या बातमीने त्यावेळी या जोडप्याला खूप काळजी वाटली होती. माधवी आई होणार आहे हे जाणून महेशला खूप काळजी वाटू लागली, कारण नोकरीची व्यवस्था करता येत नव्हती आणि घरची परिस्थिती खूपच बिकट झाली होती आणि माधवी सुद्धा त्यामुळे खूप काळजीत होती. माधवी आई होणार आहे म्हटल्यावर आता तिच्या तब्येतीची जास्त काळजी घ्यावी लागणार होती. तिला रुटीन चेकअपसाठी डॉक्टरांकडे जावे लागणार होते, औषध घ्यावे लागणार होते, अल्ट्रासाऊंड करावे लागणार होते, पण या सर्व गोष्टींसाठी पैसे नव्हते. तात्पुरता तर महेशने मित्राकडून पैसे उसने घेऊन माधवीसाठी औषधं आणून दिली. अजून पंधरा वीस दिवस उलटले आणि महेशला अजूनही नोकरी मिळू शकली नाही.
महेश नोकरीच्या शोधात रात्रंदिवस फिरत होता, पण तरीही नोकरी मिळाली नाही. आणि एके दिवशी अचानक महेशने सांगितले की त्याला परदेशात नोकरी मिळाली आहे आणि आपल्या मुलासाठी त्याला परदेशात जावेच लागेल. हे ऐकून माधवी रडायला लागली आणि तिने महेशला तिला सोडून जाऊ नकोस अशी विनवणी केली. पण महेश म्हणाला की जर मला तुझं आणि मुलाचं भविष्य घडवायचं असेल तर मला जावंच लागेल, कारण इथे माझी आई आणि भावासह तुझा आणि तुझ्या मुलांचा खर्च मी उचलू शकत नाही. हे ऐकून माधवीलाही खूप राग आला. ती बोलू लागली की तुझा भाऊ घरी बसला आहे, त्याला तू नोकरी शोधायला का म्हणत नाहीस? तेव्हा महेश उत्तर देण्यापूर्वीच दीपक त्याच्या खोलीत आला आणि रागाने बोलू लागला की माझ्या भावाला माझ्या विरुद्ध भडकवणं बंद कर. तुझ्या पावलांमुळेच आमचं घर उद्ध्वस्त झालं आहे आणि तुला आता आम्हा दोघा भावांमध्ये भांडण लावायचं आहे. महेश अचानक उभा राहिला आणि भावाला समजवण्याचा प्रयत्न केला की असं काही नाही, पण त्याचा मोठा भाऊ दीपक समजायलाच तयार नव्हता. मग महेशला परदेशात नोकरी लागल्याचे हे जेव्हा त्याच्या आईला कळले तेव्हा त्याची आई बोलू लागली की बायकोचे नाटकं बघून थांबू नको, तर आपल्या सर्वांच्या भविष्याचा विचार कर आणि जा. इथे मी तुझी बायको आणि मुलाची काळजी घेईल. तिने महेशला वचन दिले की ती बाळाची आणि सुनेची पूर्ण काळजी घेईल आणि हे ऐकून महेश तृप्त झाला. यामागे घरात काय घडले हे त्यालाही कळले नाही. माधवीचे रडणे आणि प्रार्थना करणे निरुपयोगी झाले आणि काही दिवसानंतर महेश परदेशात निघून गेला आणि मागून माधवी एकटीच राहिली. सासूबाईंनी आठवडाभर तिची काळजी घेतली, पण यानंतर दीपकने त्याच्या आईला पूर्णपणे माधवीच्या विरोधात वळवले आणि तिला असे म्हणू लागला की ती एक वाईट चारित्र्याची आणि असंस्कारी मुलगी आहे, जिने तिच्या पतीनंतर इतर मुलांशी डेटिंग करायला सुरुवात केली आहे. आणि या कारणावरून माधवीच्या सासूनेही तिच्याकडून मोबाईल हिसकावून घेतला आणि तिच्या घराबाहेर पडणेही बंद केले. यापूर्वीही ती कुठेही जात नव्हती. आता ती पूर्णपणे चार भिंतीत बंदिस्त झाली. अगदी गच्चीवर जायला सुद्धा तिला बंदी होती. आणि जेव्हा कधी माधवीची सासू घरी नसायची तेव्हा दीपक तिच्यासोबत खूप घाणेरडे बोलायचा. दुर्दैवाने त्याने अजून लग्न केले नव्हते आणि म्हणून तो माधवीसोबत घाणेरडं बोलायचा. त्याचं बोलणं ऐकून माधवी खूप घाबरायची, पण ही गोष्ट ती तिच्या सासूलाही सांगू शकत नव्हती. तिला नवऱ्याशिवाय घरात खूप असुरक्षित वाटू लागलं आणि मग तिच्या नवऱ्याने पहिला महिना संपताच आईच्या खात्यात पैसे पाठवले. त्याच्या आईने माधवीच्या खर्चासाठी दिलेले पैसेही स्वतःकडे ठेवले होते. त्यामुळे माधवीला स्वतःसाठी आणि बाळासाठी चांगला आहारही घेता येत नव्हता. तिच्या या अवस्थेत तिच्या ॲक्टिव्हिटीमुळे कधीकधी तिला वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ खावेसे वाटायचे, पण माधवीच्या हातात एक रुपयाही नव्हता. अनेकदा तिची सासू तिच्या हिश्श्यातलं जेवणही खाऊन घ्यायची. त्यामुळे अनेकदा माधवीला उपाशी पोटीच राहावं लागायचं. ती खूप कठीण परिस्थितीतून जात होती. सकाळपासून तर रात्रीपर्यंत सगळी कामं करत होती आणि मग नीट जेवणही मिळत नव्हतं. तिची प्रकृती खालावली होती. कधी कधी महेशचा फोन आला की ती माधवी त्याच्याशी बोलायला आतुर असायची, पण सासू तिला महेशशी फक्त दोन मिनिटं बोलू द्यायची आणि मग तिच्यापासून फोन हिसकावून घ्यायची. त्यामुळे तिच्यावर इकडे काय अत्याचार होत आहे याबद्दल महेशला काहीच माहीत नव्हते. तो फक्त त्याची विचारपूस केल्यानंतर समाधानी व्हायचा. असे चार महिने निघून गेले. तिच्या अशक्तपणामुळे तिला वारंवार चक्कर येत होती, पण सासूबाईंना काळजी कुठे होती. माधवी आणि माधवीच्या बाळासाठी खर्च परदेशातून येत होते, पण ते सगळे पैसे स्वतःजवळ ठेवून सासूने स्वतःचा ऐशोआराम वाढवला होता. दीपकने आईच्या मनामध्ये माधवीविषयी इतका तिरस्कार भरला होता की ती सतत माधवीला त्या गोष्टीने टोमणे मारत राहायची. मग जेव्हा माधवीच्या बाळाचा मृत्यू झाला तेव्हा देखील सासूने दीपकचं बोलणं ऐकून माधवीलाच दोषी ठरवलं की तिने स्वतःच्या बाळाला मारून टाकलं, म्हणून त्यांनी माधवीला घराबाहेर काढलं. तेव्हा तिच्या वडिलांचे शब्द तिच्या कानात घुमू लागले की लवकरच तिला या लोकांचं वास्तव दिसेल आणि तिच्या चुकीच्या निर्णयाची तिला जाणीव होईल. तिच्या वडिलांनी नातं का नाकारलं हे तिला खरंच समजलं होतं, पण आता पश्चाताप करण्यात अर्थ नव्हता. तिच्या वडिलांनी तिच्यासाठी स्वतःचे घर आधीच बंद केले होते. माधवी वैतागून फुटपाथवर बसून रडायला लागली आणि मग तिची प्रकृती बिघडू लागली. तेवढ्यात एक गरीब महिलेने तिच्याकडे पाण्याची बाटली पुढे केली. सुरुवातीला ती खूप घाबरली होती, पण मग नंतर ती पाणी प्यायली. मग ती गरीब बाई तिच्याजवळ बसली आणि म्हणाली की इथे असं रस्त्यावर बसणं चांगलं नाही. रात्रीच्या वेळी या ठिकाणी महिलांशी दुर्व्यवहार करणारे पुरुष फिरत असतात, त्यामुळे माझ्यासोबत ये आणि माझ्या झोपडपट्टीत रात्र घालव. मग सकाळ झाली की तू तुझ्या मार्गाला जाऊ शकतेस. ती बाई माधवीच्या आईच्या वयाची बाई होती आणि माधवीला ती खूप चांगली वाटत होती. त्यामुळे माधवीने होकार दिला आणि ती त्या महिलेसोबत तिच्या झोपडपट्टीत गेली. असंही आता माधवीजवळ दुसरा कोणताही पर्याय राहिला नव्हता, त्यामुळे तिने त्या गरीब महिलेवर विश्वास ठेवला. पण ती झोपडपट्टीत येतात जेव्हा माधवीने समोर खाटेवर माणसाला झोपलेलं पाहिलं तेव्हा ती किंचाळली, कारण तो दुसरा कोणी नसून तिचा नवरा महेश होता, जो डोळे मिटून पडलेला होता आणि त्याचे हातपाय बँडेजने बांधलेले होते, कपाळावर जखमा होत्या. ती लगेचच नवऱ्याजवळ पोहोचली आणि त्याला हलवून उठवू लागली. तेव्हा तो जागा झाला. समोर आपल्या बायकोला माधवीला पाहून महेशलाही खूप आश्चर्य वाटले. माधवीच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. तिने काळजीने नवऱ्याकडे पाहिलं. तिच्या म्हणण्यानुसार तिचा नवरा परदेशात होता, त्यामुळे तो त्या रात्री या घरात काय करत होता. महेश उठून बसला आणि त्याने माधवीला छातीशी घट्ट मिठी मारली. सर्वप्रथम त्याने माधवीला तिच्याबद्दल आणि बाळाबद्दल विचारले. तेव्हा रडत रडत माधवीने महेशला सुरुवातीपासून शेवटपर्यंत सर्व सत्य सांगितले. त्यामुळे महेशलाही अश्रू अनावर झाले. त्याने माधवीला सांगितले की माझ्या पाठीमागे तुझ्यासोबत असे होईल याचा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. त्याला स्वतःचीच खूप लाज वाटली आणि त्याने क्षमा मागितली. पण माधवीला मात्र अजून पण तिच्या प्रश्नांची उत्तरं मिळाली नव्हती. म्हणून माधवीने महेशला विचारलं की हे सर्व काय आहे? तुम्ही तर परदेशात होतात, मग इथे काय करत आहात?
माधवीच्या विचारण्यावर महेशने तिला सत्य सांगायला सुरुवात केली, जे ऐकून माधवीला धक्काच बसला. महेशने सांगितलं की मी नोकरी शोधत होतो, मला कोणतीही नोकरी मिळत नव्हती. मी खूप काळजीत पडलो आणि मग जेव्हा मला तुझ्या गर्भधारणेची बातमी मिळाली आणि तुझ्या औषधांसाठी माझ्याकडे पैसे नव्हते, तेव्हा मला खूपच टेन्शन आलं होतं की मी तुमचा खर्च कसा भागवू, तुमची जबाबदारी कशी पार पाडू. मी प्रेमापोटी तुझ्याशी लग्न केलं, पण मला तुला असं वाईट आयुष्य द्यायचं नव्हतं. तुला कोणतीही कमी पडू नये म्हणून मी इकडे तिकडे भटकत होतो आणि मग मला नोकरी मिळाली, ज्यासाठी मला माझं घर सोडावं लागलं. म्हणून मी परदेशाचं निमित्त करून घरापासून दूर या ठिकाणी आलो. त्याने मान खाली घातली आणि सांगितले की ड्रग्ज माफिया ड्रग्ज पुरवठ्यासाठी माझा वापर करतात, म्हणूनच मी घर सोडले आहे, जेणेकरून तुम्हाला त्रास होऊ नये. मी ड्रग्ज पुरवठ्याचा व्यवसाय सुरू केला आणि पगार म्हणून पैसे घरी पाठवू लागलो. पण दोन दिवसांपूर्वी पोलिसांनी ड्रग्जच्या अड्ड्यावर छापा टाकला आणि मोठ्या कष्टाने मी तिथून निसटलो. कोणालाही माझ्याबद्दल काहीही कळले नाही, याबद्दल तो आभारी होता. पोलिसांनी सगळ्यांना पकडले होते, पण मी निसटलो. पण पळताना मी पहिल्या मजल्यावरून पडलो आणि या कारणामुळे मला खूप दुखापत झाली. आणि मग ही महिला जिने मला मदत केली आणि मला इथे आणले. मला वाटले की आता हे माझे नवीन जीवन आहे, त्यामुळे मी आता नवीन नोकरी शोधेल, ही सर्व वाईट कामे बंद करेल आणि मग सर्व काही ठीक होईल. आपल्या प्रेमामुळेच नियतीने पुन्हा एकदा आपली भेट घडवून आणली आहे. महेशबद्दलचे सत्य जाणून माधवीला धक्काच बसला. माधवीने रागाने विचारले, तू असे का केलेस? हे सर्व बेकायदेशीर आहे हे तुला माहीत नाही का? जर पोलिसांनी तुला पकडले असते तर तुला अनेक वर्ष तुरुंगवास भोगावा लागला असता आणि मलाही. असे म्हणत माधवी रडू लागली. तर महेशने मात्र मान खाली घातली. तो त्याची चूक कबूल करत होता, कारण माधवीच्या भविष्यासाठी त्याने हे सर्व केले होते. परंतु हे सर्व करूनही तो माधवीला सुखात ठेवू शकला नाही आणि नाही आपल्या मुलाचं भविष्य घडवू शकला, कारण त्याचा मुलगा तर या दुनियेमध्ये येण्याआधीच मरण पावला होता. दोन दिवसांनी महेशने वेगळ्या घराची व्यवस्था केली आणि तिथे शिफ्ट झाले. माधवी शिकलेली होती, त्यामुळे तिने एका कंपनीत नोकरी करायला सुरुवात केली. काही मेहनत आणि प्रार्थनेनंतर महेशला पुन्हा हॉस्पिटलमध्ये वॉर्ड बॉयची नोकरी मिळाली आणि मग दोघे पती पत्नी एकत्र काम करू लागले आणि आपले जीवन आनंदाने जगू लागले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचा मौल्यवान वेळ कथा ऐकण्यासाठी दिल्याबद्दल तुमचा धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच एका नवीन कथेसोबत.